नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मुंबईला आहे आपण, पुण्याला चाललो आहे डेक्कन एक्सप्रेसने. डेक्कन एक्सप्रेसची तिकीट काढलेली आहे आपण. तर आता जाताना आपल्याला जास्त करून घाट सेक्शन, पूर्ण धबधबे वगैरे पाहायला मिळणार आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. जायचं कारण म्हणजे बोललो 2 दिवस सुट्टी आहे, पाऊस चालूच आहे मुंबईमध्ये, खूपच पाऊस आहे, खूप म्हणजे 4 दिवस पाऊस कंटिन्यू पाऊस सांगितला आहे. तर आपल्याला पावसाचा आनंद घेत घेत पुण्याला जायचं आहे. तर तिकडे पूर्ण हिरवेगार पूर्ण डोंगर असणार आहेत. जसं आपल्याला कोकणामध्ये जाताना फिलिंग येते तशीच आपल्याला पुण्याला जाताना पण फिलिंग येते. तर बोललो पुण्याला एकदा जाऊन येऊया. आता वाजलेले आहेत सकाळचे 5:30. तर मी आता निघतोय घरातून. तर इथून आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जायचं आहे, तिथून आपल्याला ट्रेन पकडायची आहे डेक्कन एक्सप्रेस. तर चला. तर फायनली आपली गाडी लागली 14 नंबरवर डेक्कन एक्सप्रेस. लोडिंग चालू आहे. आपल्या गाडीचे अनाउन्समेंट होते. आपला D5 आहे, एकदम पुढे असणार. जाऊया फटाफट. तर पोचलेलो आहे, 10 मिनटं सुटायला आहेत गाडीला. गाडी आता 10 मिनटात सुटेल. कट टू कट टायमात पोचलो. इकडे बघा, पूर्ण खाली आहे गाडी. गाडी पूर्ण खाली. आता निघेल. इकडे दुसरी गाडी लागली कोल्हापूर. मजा येणार आहे. एवढी गाडी वेटिंग लिस्ट होती, माणसं आहेत कुठं? पूर्ण खाली गाडी आहे, पूर्ण खाली आहे. माणसं गेली कुठं? फक्त आमचा डब्बा एक आहे, तो भरलेला आहे. फुल मजा मस्ती येणार आहे. चला पुणे, आपण नंतर पुढे जाऊया कोणत्या तरी स्टेशनला, इंजिनच्या तिकडे. आणि गाडी तर पूर्ण खाली आहे, पण वेटिंग लिस्टमध्ये होत्या सर्व तिकीट. काय माहिती कशा काय दाखवतंय वेटिंग लिस्ट. फायनली D5मध्ये पोचलोय. आता बघूया टायमात सुटते का आणि टायमात पोचते का. 11 वाजता पोचणार आहे सांगितले. सुटली, सुटते सुटते गाडी, मागे पुढे चालले.
दादरवरून गाडी निघाली आहे. अजून सीटमध्ये कोणच पुढं बसायला नाही, साईडला कोण नाही. तर आता कल्याण आहे, कर्जत आहे, लोनावला आहे. जास्त करून अपडाऊन करणारे माणसं असतात या गाडीमध्ये, पण अजून खालीच आहे, भरलेली नाही. ठाणे स्टेशनला तर गाडी खालीच होती, पण पुढे स्टेशन होतं ते म्हणजे कल्याण. कल्याणला गाडी पूर्ण पॅक झाली आणि बाहेरचं वातावरण बघताय हे अशा प्रकारे होतं, कारण रिमझिम पाऊस सुरू झाला होता आणि जी साईडला ट्रॅक होती ट्रेनची तीसुद्धा ओली चिंब झाली होती. खूप भारी वाटत होतं आणि बाहेरचं वातावरण तर खूपच छान होतं.
अहो लय भारी होतं मग काय लय स्पीडमध्ये. निवांत. हा, टेन्शन नाही, निवांत आहे.
जोरात पाऊस आलाय आणि गाडी पण आपली चालली आहे. हॉर्न देत. भारी नजारा आहे बाहेर बघा. लोणावळ्याला पोचणार आहे आता गाडी थोड्या वेळामध्ये. नजारा बघा बाहेरचा.
परत पाऊस सुरू. नाही लोणावळा नाही ना, इकडं वातावरण तसं आहे.
मुंबईवरून पुण्याला जाताना हे असं एक गाव लागतं, म्हणजेच ही जी पटरी आहे ती वरती डोंगरावर आहे आणि खाली तिकडे बघताय पूर्ण गाव आहे खालच्या साईडला आणि वरती सह्याद्री आहे, ते तिकडे डोंगर आहेत. खूप भारी वाटतं हा सीन. तर कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करायला मला खूप आवडलं. हा सीन कॅप्चर करताना खूप भारी वाटत होतं. असं वाटत होतं काही क्षण थांबावी ट्रेन. आमची ट्रेन काही क्षण थांबली पण होती. त्यानंतर जी सुसाट निघाली तर हे असे बोगद्यातून खाली बघा किती भारी दिसतंय पूर्ण सीन, म्हणजे खूपच भारी. खाली दरी बघून खूप भीती वाटत होती. जास्त करून चिपळूण साईडला किंवा कोकणात जाताना आम्हाला अशी दरी नाही पाहायला भेटत, पण इथे आम्हाला दरी पाहायला भेटली. त्यानंतर इकडे बघता आपल्याला लागला आहे जुना मुंबई गोवा हायवे लोनावला. तर आता गाडी पोचली ती म्हणजेच लोनावला स्टेशनला. आणि लोनावला स्टेशनला जशी गाडी पोचली तसा खूप जोरात पाऊस सुरू झाला. बघताय सगळ्यांनी छत्र्या काढल्यात. डेक्कन एक्सप्रेस ही सकाळची 7ची गाडी असल्यामुळं लोणावळ्याला आपण कमसे कम जवळजवळ 9 वाजता पोचतो. तर ही गाडी खूप बरी पडते लोणावळ्याला जाण्यासाठी. जर आपण लोणावळ्याला फिरायला जात असाल तर ही गाडी एकदम बेस्ट आहे आणि ही गाडी जास्त करून खालीच असते. सगळेजण लोणावळ्याचा निसर्गाचा आनंद घेत पुण्याला जात होते. जो तो आपल्या फोनमध्ये फोटो काढत होता, व्हिडिओ काढत होता. आणि ही आपल्याला लागली ती म्हणजेच पुण्याची इंद्रायणी नदी. खूप भारी दृश्य होतं, पूर्ण पाणी स्वच्छ होतं इंद्रायणी नदीचं, खूप भारी वाटलं. बघा ट्रेनच्या पटरीच्या बाजूलाच ही नदी आहे, खूप भारी. इकडे पुणे स्टेशन, रेल्वे स्टेशन आहे, इकडे पुणे मेट्रो वरती सीन भारी आहे बघा. 2-3 गाड्या थांबल्यात बाहेरच्या. तर घरी आलेलो आहे. तर दुपारीच पोचलो 12 वाजता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण ट्रॅव्हल पाहिले, ट्रेनमधला प्रवास, दरी आणि डोंगर, धबधबे पण होते खूप सारे, पण मस्त खूप मजा आली पाहायलासुद्धा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय कुठे जाऊ नका. तर मित्रांनो चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या.